घाटंजी नवी उर्दू शाळा उद्घाटन समारंभ आमदार राजू तोडसाम यांच्या हस्ते थाटात संपन्न. घाटंजी येथील नव्याने स्थापन झालेल्या उर्दू शाळेच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते मोठ्या थाटामाटात पार पडला. यात विद्यार्थ्यांपासून पालकांपर्यंत, शिक्षकांपासून ग्रामस्थांपर्यंत सर्वांनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदविला होता. सदर शैक्षणिक इमारत लोकार्पण सोहळा कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय राजूभाऊ तोडसाम, आमदार आणि विधानसभा क्षेत्र होते, तर उद्घाटन माननीय लोकनेते अण्णासाहेब पारवेकर, माजी नगराध्यक्ष, सदस्य, शिक्षण विभागाचे अधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी मान्यवरांना हस्ते महामानवांचे प्रतिमा पूजन करत नवीन उर्दू शाळा नाम फलकाचे व शाळा क्लासरूमचे फीत पासून रीतसर उद्घाटन सोहळ्याचे शाळेच्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मत व्यक्त करताना तब्बल 90 वर्ष उर्दू शाळा इमारतीस वाट पाहावी लागली, पण आता तो विलंब संपुष्टात आला. उर्दू मराठी ही शाळाच नाही तर परंपरागत लिपी मातृभाषा शिक्षणाचे नंदनवन आहे. इंग्रजीच्या माध्यमातून जग जवळ येत पण इंग्रजीच्या माध्यमातून जग जवळ येतं, पण मातृभाषा शिक्षणाचे माणूस जवळ येतो. त्यामुळे या आधुनिक शिक्षण आणखी सुविधा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन मंचकावरून बोलताना मान्यवरांनी दिले. उर्दू भाषेच्या संवर्धनासाठी व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही शाळा उपयुक्त ठरेल असा विश्वास ही मान्यवरांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाअंतर्गत शाळेतून उत्तम कामगिरी करणारे विद्यार्थी, दिव्यांग यांचा मान्यवरांहस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कावलकर सर यांनी केले, तर प्रस्तावना मुख्याधिकारी राजू घोडके यांनी केले. आभार प्रदर्शन शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी केले.